माझं नाव विनोद दौलतर जगताप, राहणार बनशेंद्रा, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी आज माझ्या शेतामध्ये नुजीविड सीड्सचं आध्या हे वाण लावलेलं आहे. तर या वाणाचे अं, माझ्या लागवडीची तारीख आहे सतरा जून दोन हजार पंचवीस, तर आज आहे तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर आज अं, माझ्या अं, झा- लागवडीला शंभर दिवस कंप्लीट झालेले आहे. तर शंभर दिवसामध्ये अं, एका झाडाला आम्ही काउंट केले आहे की अं, या- प- कैऱ्याची संख्या पंचावन्न ते साठ आहे, प्लस चाळीस ते पंचेचाळीस पाते लागलेले आहे. इतर वाहनापेक्षा याला संख्या अं, बोंडांची संख्या जास्त आहे, बोल साईज पण चांगली आहे आणि इतर वाहनापेक्षा याला अं, बळी रोगाला बळी पडत नाही आणि अं, याच्या अटॅक वगैरे नसल्यामुळे पात्यांची संख्या पण भरपूर आहे. तर अं, येणाऱ्या हंगामामध्ये तर शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की येणाऱ्या हंगामामध्ये अं, या वाहनाची नुजीविड सीड्सचं आध्या हे वाहन जरूर लावावे आणि आपल्या उत्पन्नामध्ये वाढ करावी. धन्यवाद.